मिनटं थांब बाळा, एक मिनिट थांब. काय झालं मला बघून दे. हे असं का लाईव्हमध्ये होतं मला काही कळत नाही. लाईव्ह चालू झालेलं दिसते का सगळ्यांना? मलाच दिसत नाही लाईव्ह झालेलं स्टार्ट. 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 लाईक केलं होय दादा तुम्ही. <laughs> मला का लाईव्ह दिसत नाही पण.
लाईक केलं होय दादा तुम्ही. <laughs> मला का लाईव्ह दिसत नाही पण.
किरण दादा आले पण. मला SMS दिसतात ते पण बरं का, पण त्या दिवशी सारखंच झालं आहे लाईव्हमध्ये. मला माझं काही दिसत नाही बरं का. तर मला वाटतं पुन्हा मी बंद करते आणि पुन्हा चालू करते. आणि 3 जण ॲड झालेले दिसतात ते बरं का इथं, परंतु मला दिसतच नाही. सगळं हे असंच ऑप्शनल येत आहे. काय होतंय लाईव्हला काय माहीत. पहिल्या स्टार्टिंगला झाल्यानंतर हे असंच होतं. हो चालेल ताई, हो हो दादा तसंच करते. आता बॅक जाते आणि पुन्हा येते.